पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे शिवाजी पार्कवरच्या सभेच्या निमित्तानं यंदा पहिल्यांदाच एका मंचावर येणार आहेत. निमित्त असणार आहे शिवाजी पार्कवर होणाऱ्या महायुतीच्या प्रचाराच्या सांगता सभेचं. राज्यात पाचव्या आणि अंतिम टप्प्यात 13 मतदारसंघांमध्ये 20 मे रोजी मतदान होणार आहे. यासाठीच्या प्रचाराची सांगता उद्या शनिवारी होईल. मुंबईत शिवाजी पार्कवर पंतप्रधान मोदींची त्याआधी आज प्रचार सभा होईल आणि या सभेत राज ठाकरेंचंही भाषण होणार आहे. राज ठाकरेंनी आतापर्यंत महायुतीच्या उमेदवारांसाठी 3 प्रचार सभा घेतल्यात. कणकवलीत नारायण राणेंसाठी, पुण्यात मुरलीधर मोहोळांसाठी, तर कळव्यामध्ये श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्केंसाठी राज ठाकरेंनी प्रचार केला. आता शिवाजी पार्कवरची त्यांची ही चौथी सभा असणार आहे, त्यामुळे या सभेबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर आजची ही महायुतीची सभा असणार आहे, ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकाच मंचावर येतील. आतापर्यंत महायुतीतल्या सगळ्याच नेत्यांच्या एकत्रित सभा प्रचाराच्या निमित्तानं झालेल्या आहेत, वेगवेगळ्या दौऱ्यांच्या निमित्तानं झालेल्या आहेत. मात्र या वेळेला पहिल्यांदाच आजच्या सांगता सभेतलं हे दृश्य असणार आहे, ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर असतील, भाषण करतील. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, पहिल्यांदाच असं होणार आहे या वेळेला, म्हणजेच महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं, की पंतप्रधान आणि राज ठाकरे एकाच मंचावर असतील, दोघांचीही भाषणं होतील. अर्थात सभेची तयारी झाली असेलच, मात्र उत्सुकता आहे मुंबईकरांना ती या दोघांच्या भाषणाची.
6:15 वाजेच्या दरम्यान नरेंद्र मोदी येतील आणि या सभेला संबोधित करणार आहे. सांगता सभा आहे, महायुतीची सभा आहे. मनसेनी जर या जे शिवाजी पार्क आहे त्याची परमिशन मागितली असेल, पण महायुतीचे सर्वच नेते या ठिकाणी येणार आहेत आणि संबोधित करणार आहेत. गेल्या 1.5 महिना, 1 महिना झाला महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान येत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत आहेत. परवाला पण आले होते, घाटकोपरमध्ये रोड शो केलेला होता, प्रचंड अशी त्यांना प्रतिसादसुद्धा मिळाला होता आणि त्यानंतर आज सांगता सभा होत आहे आणि या सांगता सभेमध्ये पूर्ण 1.5 महिना जे काय बोलले असतील त्या बोलण्याच्या व्यतिरिक्त आणखी काय बोलणार आहेत, मुंबईकरांसाठी काय देणार आहेत, हे सगळं दाखवणार आहे, सांगणार आहेत. आता या ठिकाणी आहे मी ज्या ठिकाणी ही सभा होणार आहे, मोठं स्टेज तयार करण्यात आलेलं आहे. या स्टेजवर पंतप्रधान तर असतीलच, परंतु महायुतीचे सर्व उमेदवार असतील, त्याचबरोबर नेते असतील ते असतील, परंतु अट्रॅक्शन जे असेल, आकर्षण जे असेल ते असणार आहेत राज ठाकरे. कारण पंतप्रधानांच्या बाजूला राज ठाकरे बसून काय बोलणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागणार आहे. 2 दिवसापूर्वी जेव्हा त्यांनी सभेत बोलले होते त्यावेळेस मी फक्त मोदींना समर्थन दिलेलं आहे आणि मी काहीही चांगला असेल किंवा वाईट असेल, जर वाईट असेल तर मी तिच्यावर टीकासुद्धा करणार असं सांगितलं होतं. आजसुद्धा त्यांना यातून काही भाषण करताना दिसते का आणि ते बोलतात का हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे 2019ला जेव्हा राज ठाकरे यांनी सांगता सभा घेतली होती त्यावेळेस NDAच्या विरोधात सभा घेऊन त्याविषयी सगळं काही सांगितलं होतं आणि नरेंद्र मोदी असेल किंवा NDA असेल यांच्या विरोधात भाषण केलं होतं. आज सोबत असताना नेमकं वेगळं काय बोलतात? एकतर मनसे एकही लोकसभा सीट लढवत नाही आहे, फक्त पाठिंबा दिलेला आहे तो फक्त मोदींसाठी, आणि नेमकं काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. महामुंबईतील जे काही भाजपाचे पदाधिकारी असतील किंवा इतर पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते मोठ्या संख्येत येतील आणि शिवाजी पार्क या ठिकाणी जवळपास 60,000 खुर्च्या लोकांना बसण्यासाठी लावण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच
त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टीने 2,500 ते 3,000 जे पोलीस कर्मचारी आहेत ते या ठिकाणी असणार आहेत.
नक्कीच
एकंदरीतच आता संध्याकाळी कशा प्रकारे ही सभा होती याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असणार आहे.
नक्कीच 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 दिवसभर तुमच्याकडून अपडेट्स घेत राहणार आहोतच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.